साईराम साईराम.
साईमाई सकाळ.
हा, अरे घेतो घेतो. साईराम साईराम. आता आता घेतोच आहे. साईमय सकाळ मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या सुरू ऑफिशियल ब्लॉग या चॅनलवर तुमचं मनातून स्वागत करतो. आजचा हा दिवस सहावा दिवस. नाश्ता तर बनवला आहे, ऑलमोस्ट तयारी झाली आहे. नाश्त्याला चाय आणि आपला मोनाको बिस्किट. हे आपले नाश्ता जे आपल्याला वाटप करतात ते आपल्या मंडळात साई आपली सेवा करतात.
साईराम.
साईराम.
अजून झोप ना उडाल्या पण साईराम.
हा, पण आपल्याला आपली दरवर्षी हेच सेवा करतात. आपल्या नाश्त्यासाठी वगैरे जे काही आहे ते सगळे हेच बघतात. विशा मामा आपला मामा आहे, विश्वनाथ चव्हाण. चला काय आता बघूया. नाश्ता तर आहे बघा, रेडी आहे पूर्ण. चला ओम साईराम. एक दिन भावा. साईराम बाबा साईराम. रुको महाराज, क्या बनाने वाले अभी नाश्ते में?
नाश्ते में इडली, सांभर, चटनी, चाय.
चाय चाय तो अभी तो ये बना लिया वो तो ओके, वापस से बनाएंगे.
वापस से बनाएगा. हाँ, अभी चाय बिस्किट बाद में.
और एक कब मिलेगा अपने को नाश्ते में?
ये इडली बना है, देखो इधर इडली बना है.
अच्छा, ये इडली बना क्या?
हाँ.
और पूरा भरेंगे क्या?
हाँ, और इधर सांभर बना रहा है.
अच्छा, ये चटनी है, सांबर है.
सांभर, सांभर. हाँ, चटनी देखो काट रहा है.
अच्छा, वो सांबर के लिए बना रहे हैं क्या भाई लोग?
हाँ, सांभर के लिए नारियल चटनी.
भाई लोग कब बनेगा खाने, कब मिलेगा हम लोग को?
अभी 7:30 बजे मिल जाएगा.
हाँ,
7:30 बजे.
लवकर यार, भूक लागली आम्हाला.
7:30 बजे, 7:30 बजे.
काय एवढं स्लो काम करतात?
काम स्लो नाही, काम फास्ट आहे.
काम फास्ट आहे, काम फास्ट आहे.
तुम्ही नाश्ता करायची तयारी ठेवा.
आता सध्या जिंदल झोपेत आहे. आता त्या काय बोलायच्या त्या मूडमध्ये नाही आहे सध्या.
मूडमध्ये नाही.
सगळेजणांची तयारी ऑलमोस्ट झाली आहे.
तर हे आमचे सूरज पाटील, हे पूर्ण टाइम नाश्ता हे सगळं खात राहतात, सगळं काय करत राहतात. रात्री परत झोपत नाही ना आम्हाला झोपून देत. पूर्ण टाइम एडिट करत राहतात. काय एडिट करतात ते आम्हाला आता पुढच्या पालखीत म्हणजे पुढच्या दिवशी तर दिसणारच आहे पुढच्या एडिटिंगमध्ये.
अरे कहना क्या चाहते हो?
तर आता आम्ही पोचलो आहे कुठे?
सिन्नर घाटच्या आधी.
सिन्नर घाटच्या एक हॉल्ट अगोदर आहे, म्हणजे आता तर आम्ही पोचूनच जाऊ तिथे. तर आता बघू हा एडिट कधीपर्यंत झोपून नाही देणार आहे, पुढच्या पार्टमध्ये बघू.
कसं आहे माहिती आहे का विषय कसा आहे, पहिला नाश्ता करायला लागतो, त्याशिवाय काही कामं होत नाहीत.
विषय काय
म्हणून रात्री पहिला जेवलो, त्यानंतर एडिटिंग सुरू केली, नंतर लगेच झोपलो. लगेच म्हणजे किती वाजता? 1-1:30 वाजता.
तो झोपून तर द्यायला पाहिजे.
ते बघतात बघ कसे. हे ते बघते तिकडे तिकडे आता ते बघतात बघ कसे. त्या छोट्याला दाखव.
हा काय म्हण.
सकाळचा हा आता छोटा नाश्ता, मोने भवानीचा आहे. आपला साईराज आपल्यासोबत नाश्ता करतोय. साईराज, भूक लागली आहे तुला?
जाम.
हा जाम.
जाम. रात्री काय उपवास आहे.
भावा टेन्शन नको घेऊ, आता आपल्याला भेटणार आहे. काय भेटणार माहिती आहे का? सेकंड नाश्ता भेटणार आहे आपल्याला. इडली मेदूवडा नाही आहे, फक्त इडली आहे नाश्त्याला. इडली सांबार आणि चटणी. तर एक्साइटमेंट फुल वाढली आहे काय? 2 दिवस फक्त बाकी आहेत.
हा, आता लास्टला पोचायचं आहे आपल्याला, नंतर दर्शन घेऊ.
हा, आता सिन्नर येणार आहे, पटाट रेडी राहा. चला पटाट पटाट निघालो आता. पालखी गेली पुढे, आपण पण पालखीसोबतच असणार आहे. कश्यप बाय, साईराम, सुकान बाय, केमचो बाय, ते पाय ठीक आहे ना? चला फिर पालखी. हा, बाबांची बाय कृपा आहेच आपल्यावर नेहमी आणि ती कायम राहणार. चला पालखी घेत, चला निघालाय. चला चला साईराम. भाग्य आज कशी घेतली पालखी? पालखी घेतली म्हटलं.
रोज चालून वैतागलो.
<laughs> सेवा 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 खजाम केली काय?
सेवा सेवा जाम केली. बाबांना खांद्यावर घेऊ
हा,
आणि आपली वारी करू.
जरा वारी सुखरूपपणे चालू आहे, अशीच सुरू राहील. आपल्या भक्तांसोबत आपले जे वारकरी आहेत ते चांगल्यापैकी आता सकाळ सकाळी बघा तुम्ही बघा तर पालखी किती फटाट फटाट नेत आहेत आपले साई सगळेजण फटाट फटाट पुढे चालल्यात.
चला साईराम.
हा पट्टा मला वाटतं सिन्नर जो घाट आहे तो आम्ही लगेच पार करू. चला भेटूया मग घाटावरती.
राम साईराम.
बोला बोला बोला, काय बोलत होते?
काय बोलणार आता आपले भाग्यदीप आहेत, पालखी घेतलेली आहे आणि त्यांनी आता थोड्या वेळात पुरी पालखी घेऊन दुसऱ्याकडे दिलेली आहे आणि ते आता थोड्या 7
काय बोलत होते आता मगाशी? निशान विशान.
दिलेली नाहीये, दिलेली नाहीये, मागितली आहे.
वाजेपर्यंत
साईराम म्हटल्यावर आपण काय बोलू शकणार आहे?
7 वाजेपर्यंत पालखी घेणारच आहेत.
ते हॉल्ट टू हॉल्ट पालखी.
अरे हे ते माझे सख्खे मित्र चंदन सुर्वे, हा ते निशाणच्या बाबतीत काहीतरी बोलत होते, तर त्यांना काय
<laughs>
दोन शब्द बोलायचा मी आग्रह करतो.
आग्रह करतो.
तरी मीच ते बोलून मी आता निशाणाबद्दल बोलतो.
हा बोला. आग्रह.
निशाण घेतल्यावर जे आपल्या अंगात ताकद येते.
रामाच्या अंगात ताकद आहे तशी आपल्या ताकद येते, पण
हा
ओ
आम्ही ती ताकद घेऊन पळायला जातो, पण आम्हाला तसं पळवायला देत नाही. त्यामुळे आम्ही आज पाठी आलेलो आहोत. आज पालखीबरोबर आम्ही चालत आहोत. आज आमचे भाग्यदीप उतरलेले आहेत मैदानात, आम्हाला बघायचं आहे ते सात येणाऱ्या नाश्त्याच्या हॉलपर्यंत ते पालखी घेणार आहेत असा त्यांनी आग्रह धरलेला आहे.
आणि आम्हाला अभिमान आहे भाग्यदीपांचा, बुवांचा, भाग्यदीप बुवांचा.
त्याबद्दल मी त्यांचा उपाध्यक्षाच्या हिशोबाने धन्यवाद देतो आणि त्यांनी ह्यात पालखी घेऊन नाश्त्याच्या हॉलपर्यंत तिथपर्यंत प्रस्थान करावं ही त्यांना मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. बरोबर बरोबर बरोबर. साईराम
साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
साईराम. सुरू ऑफिशियल ब्लॉग कडून एक ब्लॉगर, यांच्या ब्लॉगर
हा आमचा ब्लॉगर आहे, याचा youtube
Control, control.
चॅनलला हा youtube चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा
यांचे youtube चॅनल आहे, त्यांच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करून त्यांना लाईक करून कंटिन्यू वाढवा
आणि माझ्या व्हिडिओला सुद्धा शेअर करायला सांगा जरा,
आणि हा सूरज पाटील यांच्या व्हिडिओला शेअर करा.
आणि यांच्या व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. मन करू नका.
याचे व्हिडिओ सर्व
लास्ट पर्यंत बघा,
हा लास्ट पर्यंत बघा, त्यांचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा
मन लास्ट पर्यंत बघा.
त्यामध्ये आम्ही सुद्धा दिसणार आहेत.
तुम्हाला. हा, त्यामध्ये आम्ही सुद्धा दिसणार आहोत.
आम्ही त्यामध्ये आम्ही सर्व साई भक्त मित्रमंडळ दिसणार आहेत.
हा हा
<laughs>
त्याचे व्हिडिओ नक्की शेअर करा तुम्ही.
हा,
मी अशी आशा बाळगतो.
याच्या
साईराम.
साईराम साईराम.
साईराम.
सकाळी आम्ही निघालेलो 6:30 वाजता. त्यानंतर आता आम्ही जसं तुम्हाला आधी सांगितलेलं की नाश्ता करून परत एकदा छोटा नाश्ता नंतर मोठा नाश्ता होणार आहे. तो आता आता इडली भेटणार आहे आपल्याला, इडली सांबार चटणी.
ही जाम भूक लागलेली आहे.
तर आता बघूया हर्षल किती खातो.
हर्षल खाणार आहे 4 इडली आणि वडे असतील तर 4 वडे.
मी तर खूप खाणार आहे.
आणि बंड्या आता खाणार आहे. बंड्या आता किती खाणार आहे?
जो उरले असतील तर 10 इडल्या नक्की खाणार.
<laughs>
आणि नीलू दादाने तर सांगितल्याप्रमाणे 4 इडली आणि 4 इडली किती खाणार आहे?
पेट्रोल पेट्रोल तो पेट्रोल. चला हॉल्ट आला आपला, चला डायरेक्ट हॉल्ट वरती नाश्ता करायला चला तुम्ही पण. ओम साईराम. साईराम.
ओम साईराम.
हॉल्ट हिट आहे की इकडे?
चला, हा आहे हॉल्ट आपला फायनली दरवर्षीप्रमाणे हाच हॉल्ट असतो आपला. आपली पालखी इकडे पोहोचली आहे अशा प्रकारे. ओम बाय नहीं आया चल के आया की सेवा में था.
साईराम नाही.
साईराम, ओम श्री साईराम.
7 किलोमीटर लास्ट पोहेगावचा वाट.
हा काय, साईराम. फायनली नाश्ता सुरू झाला आपला. कमलेश गावडे आपल्याला आता नाश्ता देणार आहे, सर्व करणार आहे प्लेट आपल्याला. आणि ते आपले चव्हाण सर, विजय चव्हाण सर इथे आपल्याला चटणी देणार आहे, इडली चटणी.
भरवू का? भरवू का?
नको, भरवू नका तुम्ही, मला द्या इकडे. माझी भरलेली प्लेट आहे, छोट्याने घेतली, जाऊन दे. साईराम
कमलेश दोन.
साईराम साईराम. हे बघा, एवढी भूक लागलेली, बंडा आता 10 10 10 खाणार आहे.
45 रुपये झाले.
हा?
ए, भाताचे वेगळे आहेत हा बाबा.
ए, 50 याचे आणि ह्याचे किती?
माझे 10 रुपये.
अच्छा, छोटा ह्याला हाफ तिकीट आहे का?
यो काय रांगोळी काढून राहिला बे.
त्यासाठी जा.
तिकडून जा, तिकडून.
ते चटणी द्यायचं. दे. नाही, टाक टाक, चालेल बस. साईराम. राहुल, त्याच्यात टाक बाबा जरा चटणी, सॉरी सांबर.
शेंगा टाकू शेंगा?
टाक टाक. साईराम आरामात टाक टाक थोडं, बस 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 बस. साईराम साईराम.
राईस पण आहे.
जरा नाश्ता करायला बसू आपण सगळ्यांसोबत. आपला ग्रुप आहे. आज आपण आपला खास मेंबर सुरेंद्र दादासोबत बसूयात. नशीब पडलं नाही.
अन्नाकडनं इडली घेऊन आलोय आम्ही.
हा?
अन्नाकडनं आताच इडली घेऊन आलोय.
हा. मी 40 रुपयामध्ये घेऊन आलो, तू किती मध्ये?
मी 35.
35.
फुकट, हा फुकट तिकडे.
शेंगा पण खूप टाकल्या.
आहे.
वैभव बिझी आहे.
ए, तू नाश्ता करून आला ना तिकडे? तिकडे बसलेला असतो.
हा बघ, हे साईराम. बंडाने डबल घेतलाय.
सेकंड राऊंड आहे.
सेकंड राऊंड, अजून किती राऊंड होतील?
बघू.
आता बाबांची इच्छा.
बाबा बोलतील तसं खायचं आपण आणि ते अशा प्रकारे खायचं.
चला आता.
अन्नाला बघा कसं खाताय.
आहे, हर्षलने पण सुरू केलंय, आपण पण जरा सुरू करूया पटापट. चला, ओम साईराम. भारी झालं रे. चल.
चला साईराम मंडळी, झाला का नाश्ता?
नाश्ता झाला आता. आता पुढच्या हॉलला पोचणार होतो sinnarghat.
सिन्नर घाटावरती जाण्यासाठी आम्ही सगळे तयार झालो आहोत आणि आता नाश्ता पण पोट भरून गेलाय. इडली सांबार सगळं खाल्लंय.
चटणी, सांबार
खिचडी पण होता, फोडणीचा भात होता.